IPH आता 35 वर्ष झाली. 35 वर्षांच्या या प्रवासामध्ये नेमके काय काय बदल झालेत असा मी जेव्हा विचार करते तेव्हा तुम्हाला काय वाटतं की समाजाचा याकडे बघण्याचा दृष्टिकोन नेमका कसा बदललाय?
मी जेव्हा असं एक स्वप्न माझं लिहिलं तेव्हा मी MD झालेलो नव्हतो, की मला एक अशी संस्था तयार करायची आहे की जी समाज आणि मानसिक आरोग्य ह्यांच्यामध्ये असलेली अज्ञान, गैरसमजुती या सगळ्यांची दरी कमी करेल. तर ते 81 साली लिहिलेलं चित्र होतं. आपली संस्थाच मुळात चालू झाली 90 साली, म्हणजे त्या कल्पनेचा प्रवास, कल्पनेतलाच प्रवास 10 वर्षाचा झाला आणि मग ते प्रत्यक्षात आलं आणि त्याला आता 35 वर्ष झाली. तर तो काळ कसा होता, तर त्या काळामध्ये मानसिक आजार आणि तीव्र मानसिक आजार म्हणजेच मानसिक आरोग्य अशी आपली कल्पना होती. आणि तीव्र मानसिक आजारांवरती जे उपचार करायचे त्या उपचारांमध्ये त्या व्यक्तीला आणि काही प्रमाणात त्या कुटुंबालाही समाजाच्या प्रवाहापासून दूर ठेवायचं अशा तऱ्हेचा दृष्टिकोन होता. आणि त्या काळातली रुग्णालय सुद्धा त्या पद्धतीनंच बांधलेली असायची. आपण जेव्हा कामाला सुरुवात केली त्यावेळेला 90 साली आपण असं म्हणालो किंवा अशी भूमिका ठेवली की फक्त आजार म्हणजे आरोग्य नव्हे, तर आजारांवरती उपचार व्हायला हवे, वैज्ञानिक उपचार व्हायला हवे, परंतु त्या उपचारांच्या मध्ये रुग्ण आणि त्याचे कुटुंबीय ह्यांचाही सहभाग असायला पाहिजे.
बरोबर.
हा आपण एक वेगळा दृष्टिकोन मांडला आजारांच्या बाबतीतला. एवढंच नव्हे तर पुढे जाऊन हे रुग्ण ज्यांना आपण नंतरच्या काळात शुभार्थी म्हणू लागलो आणि त्यांचे नातेवाईक ज्यांचं नाव आपण शुभंकर असं ठेवलं, तर हे शुभार्थी शुभंकर मानसिक आरोग्याचे कार्यकर्ते सुद्धा होऊ शकतील. हा खरं म्हणजे एक नवीन दृष्टिकोन आपण मांडण्याचा प्रयत्न केला.
हो.
आणि आज मला असं वाटतं की त्या दृष्टिकोनाची खूप मोठी गरज आहे.
हो.
म्हणजे आजचे जे शुभार्थी आहेत, म्हणजे आपण आता रुग्ण हा शब्द वापरूयाच नको, तर विविध मानसिक त्रासांनी जे त्रस्त आणि ग्रस्त आहेत आणि त्यांना त्याच्यातून बाहेर पडायची इच्छा आहे ते सगळे शुभार्थी.
नको.
त्यांना कुटुंबातले आणि समाजातले जे कोणी मदत करतायत ते शुभंकर. तर मानसिक आरोग्य क्षेत्रातले व्यावसायिक ह्यांच्या बरोबरीनं या शुभार्थी शुभंकरांना उपचारामध्ये स्थान कसं द्यायचं हा एक मोठा बदल आता घडायला हवाय.
हं. बरोबर.
म्हणजेच ते फक्त त्या उपचाराचे लाभार्थी आहेत इतपत त्यांची भूमिका मर्यादित न ठेवता ते आपले कार्यकर्ते आहेत कसे होतील आणि तेच आपले अग्रदूत अँबॅसिडर्स कसे होतील हा विचार भविष्यामध्ये आपल्याला करायला लागणार आहे.
हं.
आपण फक्त आजाराच्याच बाबतीत अजून बोलतोय, पण आजाराच्या बाबतीमध्ये या सगळ्या मंडळींना फक्त पार्टनर नाही करायचं, तर त्यांच्यातला कार्यकर्ता शोधायचा आणि त्यांच्यातलं दूत शोधायचा आणि माझ्याकडे येणारा प्रत्येक शोभार्थी हा पोटेन्शियली कार्यकर्ता आहे, दूत आहे आणि तो पुढे मानसिक आरोग्याचा संदेश घेऊन कसा जाणार हे ना जाणीवपूर्वक आता भविष्यामध्ये काम करायला पाहिजे आरोग्याच्या आणि आजाराच्या बाबतीमध्ये.
हो. हं. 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 हं.
आता IPH ची जी भूमिका होती की फक्त डिसऑर्डर म्हणजे आजार हेच मानसिक आरोग्य नव्हे, तर त्याला आपण दोन डी जोडले होते, डिस्ट्रेस आणि डेव्हलपमेंट, विसंवाद आणि विकास.
हं. हं. हं.
आता असं झालंय आपोआप 35 वर्षात की विसंवाद खूप वाढले आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातले आणि त्याच्यामुळे त्याच्यासाठी सल्ल्यासाठी येणारे लोक हे वाढले.
हो.
आणि मला ना, मी इकडं चांगलं काम करतोय पण मला अजून चांगलं काम करायचंय. मी पालक आहे पण मला पालकत्व अधिक प्रभावीपणे व्यक्त करायचंय, किंवा मी एक उद्योजक आहे, मला माझी उद्योजकता अधिक चांगल्या पद्धतीने वाढवायची आहे आणि मला भावनिक नियोजनही करायचंय.
हं.
मी खेळाडू आहे, मला माझ्या खेळातलं स्किल, कौशल्य तर वाढवायचंच आहे, पण त्याचबरोबर भावनेने पण स्थिर राहायचंय. म्हणजेच काय, विकासाच्या मार्गावरती मदत मागणारे सुद्धा आता पूर्वीपेक्षा संख्येने वाढलेले आहेत.
हं. हं.
आता ह्यामुळे काय होणार आहे बघा, की एक तर वेगळ्याच अपेक्षा घेऊन ही मंडळी आपल्याकडे येणार आणि आमचं जे मन आरोग्याचं शिक्षण आहे, मग ते सायकियाट्री असू दे किंवा सायकोलॉजी असू दे, हे आजारांवर अजूनही केंद्रित आहे.
हो. हं.
त्यामुळं हा जो डिस्ट्रेस किंवा विसंवाद आहे आणि विकास आहे, ह्या अपेक्षा घेऊन येणाऱ्या व्यक्तीला मी प्रभावी मदत कशी करायची याचं माझंच व्यावसायिक म्हणूनच ज्ञान मर्यादित आहे.
बरोबर.
म्हणजेच बदलाला सामना द्यायचा असेल तर मला माझ्या ज्ञानाची, माझ्या प्रभावाची पातळी ही उंचावायला लागणार आहे, तरच मला या डिस्ट्रेस आणि डेव्हलपमेंट या दोन पातळ्यांवरती जी मंडळी येत आहेत ना त्यांना मदत करता येईल.
हं. हं.
आता हे का महत्वाचं आहे? हे महत्वाचं अशासाठी आहे की मी सायकियाट्रिस्ट असेन तर मला सायकोलॉजीचं प्रभावी ज्ञान पाहिजे. मी सायकोलॉजिस्ट असेल तर सायकियाट्रीची औषधं कशी चालतात याचं मला प्रॅक्टिकल ज्ञान पाहिजे, व्यावहारिक ज्ञान पाहिजे.
बरोबर.
म्हणजेच मन आरोग्य क्षेत्रातल्याही वेगवेगळ्या ज्ञानशाखांनी स्वतःला एकमेकांपासून दूर आणि फटकून ठेवता कामा नये.
बरोबर.
हे आपल्याला एक भाग करावा लागेल. पुढचा भाग आपल्याला असा करावा लागेल की आज आपल्याकडे येणारे शुभार्थी आणि शुभंकर हे एका बाजूने मानसिक आरोग्य सेवेचे ग्राहक झाले आहेत, हे आपल्याला डोळ्याआड करून चालणार नाही.
हो. नाही.
आणि त्यांच्या ग्राहकत्वाची भूमिका जागृत होण्याचा आपल्याला कार्यकर्तेपणाशी कसा संबंध जोडता येईल तो केला पाहिजे. म्हणजे मग तुम्ही आज ग्राहक आहात ना, तुम्ही सेवा घ्यायला आलेले आहात ना, आणि तुम्ही म्हणताय ना की आम्हाला उत्कृष्ट सेवा द्या, तर मग त्या सेवेमध्ये तुम्ही सुद्धा आमच्या सोबत या आणि तुम्ही सुद्धा ना आम्हाला उत्कृष्ट सहकार्य करा, तुम्ही सुद्धा उत्तम स्वाध्याय करा. मुद्दा असा आहे की उपचारांच्या बाबतीमध्ये आज ना विज्ञान काय करू शकतं आणि व्यक्ती काय करू शकते ह्याचं भान प्रत्येक शुभार्थीला देणं आवश्यक आहे.
हो.
मग तो शुभार्थी मनस्तापामुळे आला असेल, मग तो शुभार्थी विसंवादामधून आला असेल, किंवा तो शुभार्थी विकासासाठी आला असेल.
बरोबर.
एक आपल्याला रेषा काय आखावी लागणार आहे की विज्ञान हे हे करेल आणि तुम्ही हे हे करायचे. तर आपल्याला ही रेषा का आखायची आहे? कारण पूर्वीचा जो विकाराचा रुग्ण माझ्याकडे यायचा ना, त्याच्यासाठी मी देव असायचो.
बरोबर.
तो म्हणायचा की याच्यातून माझी सुटका करा हो प्लीज, म्हणजे त्या भूमिकेमध्ये तो असायचा जास्त करून. आजही तशा भूमिकेमधून आपल्याकडे शुभार्थी येतील, त्यांना आपल्याला पुन्हा कार्यकर्त्याच्या भूमिकेला आणण्यासाठी प्रयत्न करायचेच आहेत. पण जे लोक आपल्याकडे ग्राहक म्हणून येतील, कन्झ्युमर म्हणून येतील, त्यांच्या त्या ग्राहकपणाचा, त्या भूमिकेचाही आपल्याला आदर ठेवून त्यांच्या ज्ञानाचा त्यांनाच उपयोग कसा होईल हे आपल्याला पाहणं खूप महत्वाचं राहणार आहे. आणि जर तुम्ही कन्झ्युमर आहात ना, तर मग तुम्ही सुद्धा त्या सेवेमध्ये या. आणि हे मी का बोलतोय, कारण पुढच्या 10 वर्षामध्ये स्वमदत गटांचा प्रसार होणं, ही गोष्ट मला खूप महत्वाची वाटते. आजही ट्रीटमेंट ही खूप वैयक्तिक राहते. 35 वर्षापूर्वीचा जो स्टिग्मा होता तो स्टिग्मा खूप स्टार्क होता, ठळक होता. आज पण स्टिग्मा आहे, पण तो सॉफ्ट आहे. म्हणजे आजही मला एका बाजूने वाटतं की मला ना अँझायटी, डिप्रेशन येत आहे, त्याच्यासाठी मी काही ना काहीतरी मदत घेतली पाहिजे, पण तरी सुद्धा ते फार कुणाला कळतं का म्हणे, हे मला मनामध्ये सतत वाटत असतं.
कळता कामा नये. बरोबर.
किंवा मला औषध घेताना, उपचार घेताना याचे साईड इफेक्ट काय होतील, किंवा औषध घेणं म्हणजे शरणागती आहे, एकदा घेतलेली औषधं सतत घ्यावीच लागतात, अशा तऱ्हेच्या अविवेकी विचारांचा पगडा माझ्यावरती असणं हे सुद्धा सॉफ्ट स्टिग्माचं लक्षण आहे. म्हणजे मग आपल्याला आपल्याच शुभार्थी शुभंकरांची मदत घेऊन या तऱ्हेचा सॉफ्ट स्टिग्मा कमी करण्यासाठी जर काम करायचं असेल तर स्वमदत गट लागणार.
बरोबर.
आणि त्यातून आपल्याला गटाकडे जाता येईल, कारण तुम्ही व्यक्ती, मग गट आणि मग समाज. त्यामुळे आतापर्यंत आपल्या सेवा मानसिक आरोग्याच्या ह्या व्यक्तीच्या वरती केंद्रित राहिल्या, त्यांना कुटुंबाच्या वरती केंद्रित करणे, त्यातून गटावरती केंद्रित करणे, आणि गट जसे मोठे होतील तसा त्यांचा समाजमतावरती प्रभाव पडेल.
बरोबर.
या तऱ्हेची उदाहरणं जगामध्ये आहेत की पाश्चात्य देशांमध्ये काही देश असे आहेत की जिथे स्वमदत गट हे इतके प्रभावी झाले की औषधाच्या किमती कशा ठेवाव्या हे ठरवण्यासाठी सुद्धा शासनाला त्यांचं मत घेणं हे अपरिहार्य बनू लागलं. आपल्याला त्या तऱ्हेच्या गटांकडे जायचं आहे आणि कन्झ्युमरिझमचा म्हणजे ग्राहकत्वाचा आदर करून त्यांना आपल्याला त्या प्रवाहात कसं आणता येईल, हा एक खूप मोठा प्रश्न आपल्या समोरचा राहणार आहे. तरच आपल्याला ह्या बदलणाऱ्या परिस्थितीशी जास्तीत जास्त सामना करता येईल चांगल्या पद्धतीने. म्हणजे पूर्वी आपण काय म्हणायचो की आपल्याला टीम पाहिजे, आपण आजही म्हणतो की व्यावसायिकांची टीम हवी.
हो. हो. हो.
अजूनही आपल्या देशामधले मन आरोग्य व्यावसायिक हे व्यक्ती म्हणूनच व्यवसाय करतात.
पण मग म्हणजे त्यांनी नेमके काय काय आता बदल करायला हवेत, कारण समाज बदलतोय, आपल्याला दिसतोय.
म्हणजे तुम्ही जर व्यक्ती केंद्रित राहिलात स्वतः व्यवसाय करताना, तर ऑब्व्हियसली तुमच्या स्वतःच्या तज्ञतेला किंवा कौशल्याला मर्यादा पडणार, कारण ती व्यक्तीची मर्यादा आहे.
हा, व्यवसाय. बरोबर.
आणि एका व्यक्तीची मर्यादा ही दुसऱ्या व्यक्तीचं सामर्थ्य असू शकतं.
हो.
जे IPHच्या उदाहरणामधून आपण गेल्या 35 वर्षामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की जेव्हा एका कौशल्याला दुसऱ्या कौशल्याची जोड मिळते त्याच्यामध्ये सर्वांचा फायदा असतो.
बरोबर.
शुभार्थीचा फायदा असतो, शुभंकरांचा फायदा असतो आणि व्यावसायिकाचा सुद्धा फायदा असतो. त्यामुळे व्यावसायिकाला काय करावं लागेल की मुळातच व्यवसाय हा संघ व्यवसाय आहे. आता बरं, आपण असा विचार करू की आता कोणता व्यवसाय संघ व्यवसाय राहिलेला नाही.
हो ना, खरंय.
म्हणजे आज संघ व्यवसायांचेच दिवस आहेत. मग आपण संघ का नाही करायचा?
हो.
मग असं असतं की एकतर कधी कधी आपला गर्व ह्या अर्थी येणारा अहंकार असतो, कधी कधी स्वतःच्या कौशल्याबद्दलच वाटणारी शंका असते, कधी कधी सत्ता संघर्ष हा आपल्या मनामध्ये संघ बनवण्याच्या आधीच चालू होतो. <laughs> अशा विविध अडचणींच्यामुळे माणसं संघ बदलण्यापासून दूर ठेवतात स्वतःला. पण ती आज गरज आहे हे व्यावसायिकांनी लक्षात घेतलं पाहिजे. एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा की आजही सामाजिक वास्तव आपल्या देशामध्ये ना मानसिक आरोग्याचं वास्तव हे महानगरांमध्ये वेगळं आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी वेगळं आहे, तालुका क्षेत्रामध्ये वेगळं आहे, हा जिथे आदिवासी राहतात तिथे वेगळं आहे.
हो.
म्हणजे व्यावसायिकाला लक्षात ठेवावं लागेल की किती बदलतं वास्तव आहे आणि माझ्या अनुभवातलं वास्तव आणि त्याची चौकट म्हणजे संपूर्ण वास्तव नव्हे हे व्यावसायिकाला लक्षात ठेवावं लागेल.
हो.
ते लक्षात ठेवून त्याला क्वालिटी ऑफ सर्व्हिस म्हणजेच त्याला दर्जा आपला वाढवावा लागेल, हा विस्तारित करावं लागेल.
बरोबर.
म्हणजे काय की सायकियाट्रिस्टने सायकोफार्मॅकोलॉजी म्हणजे औषध देण्याचं कौशल्य त्याच्यामध्ये असलं पाहिजे.
नक्कीच.
जर 25-30 वर्षामध्ये गेल्या प्रगती इतकी झाली आहे की अमुक एका लक्षणाच्या मागे अमुक काही न्यूरोट्रान्समीटर्सची सिस्टीम आहे, त्यांचा असमतोल आहे, त्याच्यावरती काम करणारी केमिकल्स आहेत वगैरे वगैरे, असं सगळं संशोधन झालंय आणि त्याचा एंड रिझल्ट म्हणून आपल्या हातामध्ये एक औषध आलंय. तर ते औषध मला प्रभावीपणे वापरता आलं पाहिजे. हे तर स्किल आहे, हे तर कौशल्य आहे, हे तर पहिल्यापासूनचं कौशल्य आहे.
हो.
पण त्याच्या बरोबरीनं आता मला मानसशास्त्रातली कौशल्य सुद्धा काही प्रमाणात आत्मसात करणं ही गरजेची गोष्ट झालेली आहे. त्याला मी म्हणतो की क्वालिटी ऑफ सर्व्हिस वाढवणं म्हणजे ॲडिशनल स्किल्स कोणती आहेत ना, ती मी माझ्यामध्ये कशी आणेन हे पाहणं, तर ते करावं लागेल. दुसरं असं करावं लागेल की व्यक्तिगत व्यवसायाचीच गरज म्हणून संघ व्यवसाय आणि संघ व्यवसायाचीच गरज म्हणून समाजाकडे जाणे. म्हणजे ना, समाजासाठी खूप काही क्रांतिकारी करण्यासाठी समाजाकडे न गेलं तरी चालेल, फक्त माझा व्यक्तिगत व्यवसाय वाढवावा त्याच्यासाठी संघ व्यवसाय, संघ व्यवसाय वाढवावा ह्याच्यासाठी समाजाकडे जाणं हा अगदी वास्तवाला धरूनचा मार्ग जरी घेतला तरी सुद्धा खूप महत्वाचा आहे.
हो.
बऱ्याच वेळेला मी व्यावसायिकांशी जेव्हा बोलतो आमच्या क्षेत्रातल्या, तेव्हा ना ते प्रॅक्टिस आणि सोशल वर्क असं का वेगळं करतात हे मला कळत नाही.
बरं.
म्हणजे काय, तुमची प्रॅक्टिस आणि तुम्ही समाजाबरोबर काम करता हे एकच आहे ते काम,
आणि ते एकमेकांना मदतच करणार आहे.
हा, फक्त तुम्ही तुमचं सेटिंग बदलता. मग हे सोशल वर्क करतोय आणि हे मी व्यावसायिक काम करतोय असं कशाला म्हणायचं?
खरंय.
त्यामुळे आपण व्यवसायच करायचा, त्याचा एक भाग म्हणून आपण समाजाबरोबर जोडून घ्यायला काही हरकत नाही.
हो.
सगळ्यांना समाजाबरोबर जोडण्यामध्येच साफल्य वाटावं असा काही नियम नाहीये. म्हणजे कोणाला वाटलं तर छानच आहे, <laughs> पण असा काही कायदा नाही, नियम नाहीये.
हो.
तर असं आपल्याला करणं ही गोष्ट गरजेची आहे. का? कारण त्याशिवाय समाजाबरोबर करायच्या कामामध्ये सातत्य येत
हं.
आणि ते सातत्य येणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी मर्यादित वास्तवातून त्या व्यावसायिकाने बाहेर येणं आणि आपल्या देशातली, प्रांतातली, त्या भागातली संस्कृती काय आहे हे नीटपणे अभ्यासणं.
हं.
मला आपल्याला असं दिसतं की महानगरामधला समजा व्यावसायिक असेल ना, तर त्याला ना माझ्या राज्यातल्या प्रांतामधल्या सुद्धा वेगवेगळ्या संस्कृतींची जाण असतेच असं नाही.
हं. हो.
ती संस्कृतीची जाण असणं ही गोष्ट खूप गरजेची आहे व्यावसायिकासाठी. आणि एक गोष्ट अशी की सायकोलॉजी किंवा मानसशास्त्राच्या परिघातल्या व्यक्तींनी तत्वज्ञानाचा अभ्यास का करायला हवा?
हं. हं.
तर तत्वज्ञान आपल्या देशामधलं आणि संस्कृती ही एकमेकांच्या बरोबर खूप अभिन्नपणे मिसळलेली आहे म्हणून. आणि ह्या तऱ्हेच्या सामाजिक वास्तवाचं अभ्यासक होणं हे मन आरोग्य क्षेत्रातल्या व्यक्तीकडून आज अपेक्षित आहे, तरच तो ना त्या सामाजिक वास्तवाचा भाग बनू शकेल. आणि त्यामध्ये त्यांना नेमकं काय करायचं हे त्या त्या व्यक्तीच्या आवडीप्रमाणे ना ती व्यक्ती ठरवू शकते.
हो.
पण मुळामध्ये मी ज्या क्षेत्रात आहे, म्हणजे मी ना सायकॅट्रिस्ट असेल, सायकोलॉजिस्ट असेल, त्या सायकोलॉजिस्ट मधला मी काय क्लिनिकल असेल, काउन्सिलिंग असेल, एज्युकेशनल असेल, मी काउन्सिलर असेल, मी ऑक्युपेशनल थेरपिस्ट असेल, मी रेमेडियल एज्युकेटर असेल, मी सायकॅट्रिक नर्स असेल, म्हणजे सगळे मन आरोग्य क्षेत्रातला मी कुणीतरी व्यावसायिक असेल, मी माझ्या क्षेत्राकडे भविष्यात कसं बघायचं?
हो.
मला आत्ता एका मुलाखतीमध्ये एक प्रश्न विचारला की समजा ज्ञानाची भिंत तयार करायची, वॉल ऑफ नॉलेज तयार करायची, तर तुमच्या शास्त्राची वीट किंवा तुमच्या शास्त्राचा दगड हा तुम्ही त्या भिंतीमध्ये कुठे ठेवाल? तर मी त्यांना असं म्हणालो की मी माझ्या शास्त्राकडे भिंत म्हणून पाहतच नाही, तर मी माझ्या शास्त्राकडे सिमेंट म्हणून पाहतो, ग्ल्यू म्हणून पाहतो, गम म्हणून पाहतो, मी माझ्या शास्त्राकडे जोडणारी शक्ती म्हणून पाहतो.
किती छान.
त्यामुळे वेगवेगळ्या ज्ञानशाखांना जोडणारी शक्ती म्हणून आपण मनोविज्ञानांच्याकडे बघणं आणि तसं बघून ना व्यावसायिकांनी सुद्धा आपला स्वाध्याय करणं आणि समाजाने सुद्धा असं बघणं की ही वीट नाहीये, हा दगड नाहीये, हे सिमेंट आहे.
हो.
म्हणजे काय, मला जर पर्यावरणाचं शास्त्र शाखा डेव्हलप करायची तर मग ती माझी ना इको सायकोलॉजी होऊ शकते. म्हणजेच काय, विचार, भावना आणि वर्तन सगळीकडे येतं, मग ते पर्यावरणात पण येणार. म्हणजे वेगवेगळ्या ज्ञानशाखा आहेत की जिथं शिक्षणशास्त्र आहे, व्यवस्थापन शास्त्र आहे, ह्या सगळ्या शाखांच्या बरोबर मनोविज्ञान कसं जोडून घेईल स्वतः,
बरोबर, कारण प्रत्येक माणूसच आहे ना कुठल्याही शास्त्रातला असला तरी.
कुठल्याही शाखेत असला तरी. त्यामुळे बेसिक युनिट तुमचं मन आहे, म्हणून मनाच्या शास्त्राला दगड किंवा वीट करण्यापेक्षा सिमेंट आणि गम केलेलं कधीही चांगलं. तो त्याचा खरा रोल किंवा ती त्याची खरी भूमिका असली पाहिजे. म्हणजे विविध ज्ञानशाखा. आणि जर फक्त वैद्यकीय परिघात बोलायचं तर वैद्यकीय क्षेत्रातल्या ज्या वेगवेगळ्या ज्ञानशाखा आहेत ना, तर त्यांना आपण मनोविज्ञानाची जोड कशी देऊ? म्हणजे समजा त्वचेचं शास्त्र असेल, डर्मॅटॉलॉजी असेल, तर त्याची इमोडर्मॅटॉलॉजी कशी करू? म्हणजेच प्रत्येक शाखेमध्ये, म्हणजे अगदी तुम्ही ऑर्थोपेडिक्स घ्या, पीडियाट्रिक्स घ्या, कुठलंही घ्या शास्त्र, ज्ञानशाखा वैद्यकीय विभागातली, त्याच्या बरोबर मनोविज्ञानाने काम करणं. म्हणजे त्याला परंपरागत शब्द लियाझॉन सायकियाट्री असा होता किंवा लियाझॉन मेंटल हेल्थ असा होता. तर थोडं पुढे जाऊन असं म्हणू आपण की त्यामध्ये काय होतं, त्यामध्ये असं होतं की म्हणजे मानसिक आरोग्य क्षेत्रातले व्यावसायिक ह्या लोकांबरोबर कसे काम करतील. मी त्याचे अजून एक पाऊल पुढे जाऊन वेगवेगळ्या ज्ञानशाखांमध्ये असणारेच लोक मनोविज्ञानातल्या कोणत्या आवश्यक गोष्टी शिकतील आणि तेच स्वतः ते प्रॅक्टिस करतील.
हं, हं, हं.
कारण परंपरागत प्रश्न काय आहे की सायकियाट्रिस्ट भारतामध्ये वाढून वाढून किती वाढणार आहेत, सायकोलॉजिस्ट वाढून वाढून किती वाढणार आहेत.
हो ना. हो.
म्हणजेच काय की जर आपण विविध ज्ञानशाखा आणि वैद्यकीय क्षेत्रातल्या विविध शाखा ह्यांच्या बरोबर उत्तम सिमेंटिंग केलं तर प्रत्येक ज्ञानशाखेमध्ये आपण मनोविज्ञानाचा कार्यकर्ता तयार करतोय.
हं. बरोबर. आणि जे आपण ऍक्च्युली IPH मध्ये करायला सुरुवात सुद्धा केलेली आहे, म्हणजे आपली झालीच आहे. कोविड पासून अनेक लोक आपल्याला अप्रोच झाले की आमच्या शाखेमध्ये आम्हाला त्याची गरज वाटते आणि त्याचं ट्रेनिंग तुम्ही आम्हाला द्या.
म्हणजे आपण 35 वर्षामध्ये हे करण्याचा आणि बऱ्या प्रमाणात यशस्वीपणे करण्याचा प्रयत्न केला आहे. कारण आपण व्यवस्थापन शास्त्राबरोबर काम करतो, उद्योजकांबरोबर, आपण महाविद्यालयांबरोबर आणि शाळांबरोबर काम करतो, आपण खेळाडूंबरोबर काम करतो, आपण कलाकारांबरोबर काम करतो.
हो. हो. हो.
म्हणजे आपण समाजातल्या अनेक ज्ञानशाखा, त्याचबरोबर आपण डॉक्टरांच्या क्षेत्रातल्या जनरल प्रॅक्टिशनर्स पासून सर्जन पर्यंत लोकांच्या सोबत काम करतो. त्यामुळं हा प्रयोग आपल्या पातळीवरती एक मॉडेल म्हणून आपण गेली 35 वर्ष करतोच आहोत.
हो.
या प्रयोगाचं प्रभावीपण हे सिद्ध झालेलं पण आहे.
हो.
फक्त आता मोठ्या प्रमाणामध्ये हा प्रयोग आणि त्याचं मॉडेल, त्याची रचना ही स्वीकारली जाणं आणि ठिकठिकाणी त्याचे वेगवेगळे प्रयोग होणं ही मला वाटतं भविष्यामध्ये आपल्या सगळ्यांची मनोविज्ञानाची, एकंदर आरोग्य क्षेत्राची आणि सर्व ज्ञान शाखांची खूप महत्वाची गरज राहणार आहे असं वाटतं.
हं.
शेवटी असं म्हणता येईल आपल्याला की मनोविज्ञान जे आहे त्याचं एक सगळ्यात महत्वाचं ध्येय काय आहे, तर जिथं वेदना आहेत त्या कमी करा आणि जिथं सकारात्मकता आहे ती वाढवा.
हं.
तर हेच आपण आपल्या सुदृढ मन सर्वांसाठी किंवा mental health for all या ध्येयवाक्यामध्ये 35 वर्षापूर्वी म्हटलं होतं आणि पुढची अनेक वर्ष आपण तेच म्हणत राहू.
हं. हो.
कारण तो जो ऑल आहे त्यातला तो खूप महत्वाचा आहे. सर्वांसाठी हे खूप महत्वाचं आहे, कारण त्या सर्वांच्या साठी मध्ये वेगवेगळे संघ येतील आणि त्या संघांमध्ये वेगवेगळे स्व येतील.
हो. हो. हो.
तर स्व, संघ आणि सर्व अशा पातळ्यांवरती मनोविज्ञानाची एक्सप्रेशन्स, अभिव्यक्ती भविष्यामध्ये जितक्या विविधतेने होत राहील त्या प्रमाणामध्ये आपण सुद्धा आपला हातभार संस्कृतीला लावणार आहोत, मानवतेला लावणार आहोत आणि तो हातभार लावण्याचा आपण यथाशक्ती आणि मनोभावे प्रयत्न करत राहणं ही गोष्ट फार महत्वाची.
हो.